इंजिनचं तापमान किती आहे हे कोण दाखवत आहे? तर टेम्परेचर स्विच हा दाखवतो की इंजिनचं तापमान गाडीमध्ये किती आहे. पण तो जर पाण्यात बुडलेला असेल तरच. समजा पाणी लीक झालं आणि पाणी लागलं नाही स्विचला तर ते टेम्परेचर तुम्हाला दाखवणारच नाही. म्हणजे डॅशबोर्डवर जर तुमचं इंजिन सगळं थंड असेल पण वास्तवात इंजिन जळत असणार आहे. तुमची गाडी तर व्यवस्थित चालते, टेम्परेचरचा कुठलाही सिग्नल येत नाही आहे, तरी पण गाडी overheat झाली. कशी झाली, का होते आणि आपण कसं ओळखायचं त्याच्यावर सविस्तर चर्चा करूया. पहिला प्रश्न तुमच्यासाठी हाच आहे की तुमची गाडी overheat का झाली? बराच वेळ लोक म्हणतात की माझं मीटर तर दाखवलंच नाही मला, मग कसं काय इंजिन जाम झालं? हाच मुख्य आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आज आपण यावर चर्चा करणार आहोत. कारण आज जर तुम्ही ही सत्यता पडताळला की गाडीचं टेम्परेचर दाखवत नसताना मीटरवरती इंजिन का जळत होतं आणि इंजिनचं हेड गॅस्केट का गेलं, तर ह्याच्यापुढे या माहितीच्या आधारे तुमचं हेड गॅस्केट कधीच जाणार नाही. ही गाडी गरम होऊन बंद पडली आणि जर बंद केली असती तर काय फरक पडला असता आणि बंद झाल्यानंतरचा काय फरक पडतो, हेड फक्त निघणार आहे बाहेर, निघाला की दाखवतो. बरं, ही गाडी गरम का झाली ह्याचं कॉज काय बघा. हा वॉटर पंप फिरव रे, फिरव जरा. आणि हा वॉटर पंप फेल झाला आहे, इथून पाणी लीक झालं आणि मग Thermostat किंवा टेम्परेचर sensor ला पाणी लागलं नसल्यामुळं त्यांना सिग्नल दाखवलाच नाही आणि गाडी परिणाम बंद पडली. चला, गाडी बंद करणे आणि गाडी बंद पडण्यामुळं काय फरक पडतो दाखवतो तुम्हाला. बघा, आता ही हेड गॅस्केट गेल्यानंतर गाडी बंद पडली, गाडी बंद केली नाही त्यांनी. आणि ही पिस्टनच्या अवस्था बघा, हे पिस्टन मेल्ट झाल्यात, मेल्ट. हे दिसतंय का तुम्हाला? हे पिस्टन झाल्यात मेल्ट. आणि आता हे तीन नंबरचा पिस्टन मेल्ट झाला आहे. जरा फिरवा रे, फिरा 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 फिरा. आणि तीन नंबरचा पिस्टन बघितला, आता बघा किती मेल्ट झाला आहे तो पिस्टन. आणि हा सिलेंडर पहा किती सीज झाला आहे, हा खाली चालला आता. हा बघा पूर्ण सिलेंडर सीज झालेला आहे. एक मिनिट थांब. हा बघा एक नंबरचा ठीक आहे, बऱ्यापैकी ठीकठाक आहे. दोन नंबर बऱ्यापैकी ठीकठाक आहे. तीन नंबर सीस आहे पूर्ण. चार नंबर सीज आहे. फिरव रे, फिरव फिरव बाबा. आणि हा बघा हा सिलेंडर बघा कसा दिसतोय तुम्हाला. म्हणजे ही जर गाडी बंद केली असती, आता बघा हेड गॅस्केटची परिस्थिती दाखवतो. हे पातळ आहे, हे बघा, हे बघा कसं जळालंय बघा, हे पूर्णतः जळून खाक झाले हे हेड गॅस्केट. चला, माहिती कशी वाटली मला नक्कीच सांगा. आता ह्या गाडीचं ओव्हरऑल करण्याशिवाय पर्याय नाही आहे, पण जर ह्यांनी गाडी बंद केली असती सुरुवातीची लक्षणं पाहून तर एवढा गाडीचा खर्च निघाला नसता. मग आता आपण ओळखायचं कसं की आपली गाडी गरम होते? बघा, कारणं आहेत थोडीशी. जर आपल्या गाडीची पॉवर कमी झाली, म्हणजेच पिकअप कमी झाला, गाडी जास्तच लोड घ्यायला लागली, तर आपण समजायचं काहीतरी बिघाड झाला आहे आपल्या गाडीमध्ये, आपण उतरून चेक केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की जर समजा ए सी एकदमच बंद पडली, ए सी चालता चालता बंद झाली, तरीही आपण उतरून पाहिलं पाहिजे की आपल्या गाडीचं कूलंट तर लीक नाही आहे ना, फॅन तर बंद पडला नाही आहे ना. आता तिसरी गोष्ट आपण ऐकूया की काय होतं ज्या वेळेला कूलंट लीक होतं आणि मीटरवरती तुमच्या लाईट दाखवत नाही. कधी कधी उशिरा दाखवतेही, पण नव्याण्णव टक्के लाईट जर कूलंट लीक झालं तर दिसत नाही आहे. हे सगळे प्रकार झाल्यानंतरही जर आपण लक्ष दिलं नाही, मग काय होतो, रेडिएटरचा फॅन कंटिन्यू चालू राहणे किंवा तो बंदच न होणे हेही कारण त्याच्यामागं असू शकते. कारण जी वाफ येते त्याला थंड करायचं काम रेडिएटर करत असतो आणि सेन्स न दिल्यामुळे टेम्परेचर दिसत नाही मीटरला आणि कंटिन्यू फॅन चालूच राहतो, तो बंदच होत नाही आहे. बोनेटमधून धूर येणे हा शेवटचा स्टेप झाला. जर धूर आला आणि जर तुम्ही गाडी थांबवला नाही तर नुकसान सर्वस्वी तुमचंच आहे. आणि वॉटर रिझर्वायर असतं ना, ते रिकामी होतं, सगळं संपतं पाणी त्यातलं. वॉटर रिझर्वायर म्हणजे रेडिएटरच्या बाजूला पांढरा डब्बा असतो ज्यात आपण कूलंट फिल करतो, त्याच्यातून पाणी संपूर्ण गायब होणे. हे दोन चार गोष्टी आहेत, त्या जर तुम्ही सांभाळला तर तुमची गाडी overheat होणार नाही. आता महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की जर हेड गॅस्केट गेलं तर काय होतं, हेड गॅस्केट जाण्याने हेड गॅस्केट पूर्णतः जळतं, पिस्टन सीस होतात आणि मग इंजिनचा हजारोंचा खर्च निघतो. आता लोक काय करतात, ज्या वेळेला हेड गॅस्केट जाताना फक्त हेड गॅस्केट घालतात आणि मग त्यांची गाडी झाली असं समजतात, पण गैरसमज आहे मोठा. जेव्हा आपण हेड काढतो, आता पहा दाखवतो तुम्हाला मी, हेड काढल्यानंतर काय परिस्थिती असते हेड गॅस्केट जाण्याने. त्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट ऐकून घ्या की जर तुमची गाडी overheat होत असेल आणि जर तुम्ही गाडी बंद केला तर तुम्ही नव्वद टक्के जिंकला आहात, तुम्हाला इंजिन ओव्हरऑल करायची गरज लागणार नाही. पण जर ती गाडी चालता चालता गरम होऊन बंद पडली तर मात्र तुमचा हजारोंचं नुकसान झालेलं आहे. गाडी मालकांनी काय करायचं आहे की आठवड्यातून एक वेळा तरी बोनेट उघडून कूलंटची लेवल चेक करणे. तसेच आपण जर कुठं लाईन लॉंग ड्राईव्हला जात असू ना तर कूलंट तपासून घेणे. समजा तीस एक हजार किलोमीटर झालं असेल तर कूलंट बदलणे. रेडिएटरच्या पाईपा पाच दहा वर्ष गाडीला झाली असतील तर त्या बदलून घेणे, गरज नसतानाही बदलून घेणे कधीही फायद्याचं ठरतं. आणि मीटरवर लक्ष ठेवू नका साहेब, गाडीच्या लक्षणावर लक्ष ठेवा, कारण गाडीची लक्षणंच तुम्हाला शिकवतात की तुमची गाडीसोबत काय होतंय, काय घडतंय. कारण गाडीची लक्षणं ना ही अनुभवातनं येतात आणि ती आपल्याला शिकावी लागतात. गाडीचं मीटर सगळंच दाखवत नसतं. जोपर्यंत पाणी लागते सेन्सरला तोपर्यंत सेन्स करणार आणि मीटरमध्ये तुम्हाला लाईट दाखवणार, टेम्परेचर दाखवणार. पण ज्या वेळेला पाणी लीक होतं तेव्हा असा काहीसा प्रकार घडतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल आणि असेच जर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघायचे असतील तर यूट्यूब फेसबुकवर Adnan Hakimला फॉलो करा. आणि नक्कीच लाईक करा जर आवडला असेल तर, शेअरही करा, कारण पैसे वाचले तर सगळं वाचतं. सगळी सोंगं घेता येतात, पैशाचं सोंग घेता येत नाही.